पतेती हा पारशी लोकांचा सण असून पारशी समाजाच्या पारंपरिक झोरोस्टर कॅलेंडरनुसार वर्षाचा शेवटचा दिवस हा पतेती म्हणून ओळखला जातो. झोरोस्टेरियन समुदायाच्या श्रद्धेनुसार 3000 वर्षांपूर्वी या दिवशी शाह जमशेद इराणच्या सिंहासनावर बसला होता. पारसी समाजातील लोकांनी त्याचा जलाभिषेक करून त्याला सिंहासनावर बसवले होते. जमशेद यांनीच सर्वप्रथम पारसी लोकांना वार्षिक कॅलेंडरची ओळख करून दिली होती. तेव्हापासून पारसी समाजातील लोकांनी पतेती दिवस साजरा करण्यास सुरुवात केली. पारसी खाना हा गुजराती आणि इराणियन खाद्य संस्कृतीचा मिलाप आहे. पारसी खाण्यात मुख्य वरण भात समावेश आहे. पारशी लोक अग्नीला अतिशय पवित्र मानतात. पथेतीला पारशी लोक नवीन कपडे घालून अग्नी मंदिरात पूजास्थळी जातात आणि परमेश्वराकडे प्रार्थना करतात. पारशी लोकांमध्ये या दिवशी यज्ञ करण्याची प्रथा आहे. तुम्हाला तुमच्या पारशी मित्रमैत्रिणींना पारसी नववर्षाच्या शुभेच्छा द्यायच्या असतील तर तुम्ही पारशी नूतन वर्षाभिनंदन आणि हॅपी नवरोज असं म्हणून त्यांना शुभेच्छा देऊ शकतात आणि त्यांच्या आनंदात सहभागी होऊ शकतात. प्रार्थना संपल्यानंतर सर्व लोक एकमेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात आणि एकमेकांना घरी जेवणासाठी बोलवतात. आम्ही तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.